ढासळलेली कायदा व सुव्यवस्था, पोलीस यंत्रणांवरील राजकीय दबाव आणि त्यातून घडणाऱ्या काही गंभीर घटना यासाठी राज्यात बीड जिल्हा कायमच चर्चेत राहतो. पण अलीकडे यात सातारा जिल्ह्याची सुद्धा भर पडली आहे. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येचं प्रकरण सध्या देशभरात गाजतंय. यात प्रमुख आरोपी म्हणून निलंबित पी एस I Gopal बदनेचा तर सहभाग आहेच, पण फलटण पोलिसांवर सुद्धा धक्कादायक आरोप केले जात आहेत. किंबहुना फलटण पोलीस हे स्थानिक राजकारण्यांच्या हातचं बाहुल आहे किंवा वसुलीचं छळछावणीचं केंद्र कसं बनलंय हे पुराव्यानिशी समोर येत आहे. यासोबत आता सातारा तालुक्यातील बोरगाव पोलीस स्टेशन देखील संशयाच्या भोवऱ्यात अडकलंय. या पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सासपडे गावात दहा ऑक्टोबरला एक घटना घडली. आर्या चव्हाण नावाच्या एका शाळकरी मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करून आरोपी राहुल यादवनं तिचा निर्घृण पद्धतीनं खून केला होता. या प्रकरणी देखील राज्यभरात संतापाची लाट उसळली होती. पोलिसांनी आरोपीला अटक करून त्याची चौकशी केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. याशिवाय अधिकच्या चौकशीत त्यानं सासपडे गावातीलच आणखी एका मुलीचा लैंगिक अत्याचार करून तिचा खून केला व मृतदेह विहिरीत टाकल्याची धक्कादायक कबुली दिली आहे. ते प्रकरण नक्की काय होतं? आर्याच्या खुनाशी त्या प्रकरणाचा संबंध काय होता? येथील पोलीस यंत्रणा कशा पद्धतीनं सडलीये त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ आहे. सासवड येथील छत्रपती शिवाजी विद्यालयात सातवीत शिकणाऱ्या आर्याचा दहा ऑक्टोबरला दुपारी पेपर सुटला होता. त्यावेळी आई शेंगा तोडायला गेली होती, तर वडील गावातीलच शेडमध्ये झोपल्याचं सांगण्यात येत आहे. आर्यानं वडिलांकडून घराची चावी घेतली आणि थेट घर गाठलं. ती घरात एकटीच होती, शिवाय आजूबाजूला सुद्धा कुणीच नव्हतं. याचाच फायदा शेजारी राहणाऱ्या राहुल यादवनं घेतला. तो घरात घुसला आणि तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा त्यानं प्रयत्न केला. मात्र या गोष्टीला विरोध केल्यानं शेवटी राहुल यादवनं आर्याच्या डोक्यात जातं घालून तिची हत्या केली. सायंकाळी चार वाजता आर्याचा लहान भाऊ सार्थक हा त्याच्या शाळेतून घरी आल्यानंतर ही घटना उघडकीस आली. वातावरण तापलं, लोकांमध्ये चर्चा सुरू झाली. बोरगाव पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावर आरोपी राहुल यादवला रात्रीतूनच अटक झाली. जुन्या रागातून आपण आर्याची हत्या केल्याची कबुली आरोपी राहुल यादव यानं पोलिसांना दिली. दुसरीकडे पोलिसांचं एक पथक तांत्रिक तपासात जुटलं होतं. आरोपीच्या मोबाईल इंटरनेटची सर्च हिस्ट्री तपासली असता त्यातून धक्कादायक गोष्टी समोर आल्या. आरोपीनं असंख्य पॉर्न साईट सर्च केल्याचं आढळून आलं. आरोपीला पॉर्न आणि अश्लील व्हिडिओ बघण्याचा नाद होता हे उघड झालं. पोलिसांनी या दृष्टीनं तपास करण्याचं कारण म्हणजे आरोपी राहुल यादव हा सिरियल किलर असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. सासपडे गावातील परिसरातच एका विवाहित नऊ महिन्यांपूर्वी एका अल्पवयीन दिव्यांग मुलीचा मृतदेह आढळला होता. या संदर्भात देखील राहुल यादव याच्यावरच गावकऱ्यांचा संशय होता. अखेर नाही नाही म्हणता आता पोलिसांसमोर आरोपीनं हा गुन्हा देखील कबूल केला. त्या मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिचा खून केला आणि मृतदेह विहिरीत टाकल्याचं आरोपीनं स्पष्ट सांगितलंय.
या प्रकरणात त्याला स्वतंत्रपणे अटक केल्यानंतर अत्याचार आणि खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. न्यायालयानं त्याला एकतीस ऑक्टोबरला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. दरम्यान आरोपीनं त्या दिव्यांग मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचं आता कबूल केलं असलं तरी ज्यावेळी ही घटना घडली म्हणजेच साधारण दोन हजार पंधरा सोळा मध्ये या प्रकरणात त्याच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता, त्यावेळी आरोपी अतिप्रसंग केल्याचं सांगितलं गेलं होतं. यात आरोपी राहुल यादवला अटक झाली होती. काही दिवस जेलमध्ये राहिल्यानंतर त्याला पुढे जामीन मिळाला. नंतर आठ वर्षांनी म्हणजेच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये संबंधित दिव्यांग मुलीचा सासपडे गावाजवळील एका विहिरीत मृतदेह आढळून आला. त्यावेळी देखील संशयित आरोपी म्हणून बोरगाव पोलिसांनी राहुल यादवला चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं. पण तो मी नव्हेच असं आरोपीनं त्यावेळी सांगितलं आणि पोलिसांना पुरावे न सापडल्यानं त्याच्यावर काहीच कारवाई झाली नाही. या घटनेतील पीडित मुलीला त्यावेळी आर्याच्या कुटुंबानं आधार दिला होता, पाहिजे ती मदत केली होती. आर्याचे वडील सागर चव्हाण यांनी हे प्रकरण लावून धरलं होतं. राहुल यादववर कारवाई करण्याची मागणीही त्यांनी केली होती. गावकऱ्यांचा सगळा रोख राहुल यादववर होता, पण त्यावेळी पोलिसांना पुरावेच मिळाले नाही. दारूचं व्यसन, बायको त्याच्यासोबत राहत नाही, गुन्हा करूनही कारवाई नाही, यामुळे राहुल अजूनच बिघडला होता आणि सागर चव्हाण याच्यावरील राग त्यानं त्याच्या मुलीवर काढला. तिला शिकार बनवण्याच्या प्रयत्नात विरोध झाल्यानं आरोपीनं डोक्यात दगडाचं जातं घालून आर्याला संपवलं. आर्याची निर्घृण हत्या, फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर तरुणीची आत्महत्या आणि दिव्यांग मुलीवर अत्याचार करून तिची केलेली हत्या, या तिन्ही प्रकरणांमुळे आता सातारा पोलिसांच्या अब्रूची लक्तरं वेशीवर टांगली गेली आहे. एवढं मात्र नक्की, कारण बोरगाव पोलिसांनी आरोपी राहुल यादवला वेळीच प्रतिबंध घातला असता तर आर्या चव्हाण आणि ती दिव्यांग मुलगी सुद्धा आज आपल्यात जिवंत असती. याशिवाय फलटण प्रकरणातही मयत डॉक्टर तरुणीनं तत्कालीन डीवायएसपी कडे तक्रार नोंदवली होती, पण त्या तक्रारीची दखल न घेतल्या गेल्याने तिच्यावर आत्महत्या करण्याची वेळ आली. अशा प्रकरणांमध्ये जोपर्यंत आरोपींना फाशीची शिक्षा मिळत नाही तोपर्यंत एकतर पीडित कुटुंबाला न्याय मिळणार नाही आणि अशा घटना थांबायचं नाव घेणार नाही असं आता बोललं जात आहे. आता या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? पीडित कुटुंबाला खरंच न्याय मिळेल का? सातारा पोलीस प्रशासनावर नक्की दबाव कुणाचा आहे? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.